धनगर समाजाच्या आरक्षणाच्या लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांचे विश्वासू सहकारी, माळशिरस तालुक्याचे भावी आमदार म्हणून ओळखले जाणारे उत्तमरावजी जानकर साहेब यांनी आज मावळ तालुका धनगर समाजाचे नेते माजी सरपंच संजय कोकरे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. मावळ तालुका धनगर समाजाचे संजय कोकरे हे तरुण युवा नेतृत्व असून त्यांनी मोरवे कोळे चाफेसर ग्रामपंचायतीचे अनेक वर्ष सरपंचपद भूषवले, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मावळ तालुका सचिवपद, व्हाईस चेअरमन विविध कार्यकारी सोसायटी आपटी यांचं पदही त्यांच्याकडे असून राजकारण आणि समाजकारणात संजय कोकरे हे अग्रेसर आहेत. माजी सरपंच संजय कोकरे आणि उत्तमराव जानकर यांचे जवळचे संबंध असून संजय कोकरे हे जानकर यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे त्यांनी संजय कोकरे यांच्या लोणावळ्यातील घरी सदिच्छा भेट दिली. त्यांचं माजी सरपंच मीनाक्षी कोकरे यांनी औक्षण करून पुष्पगुच्छ देऊन यथोचित स्वागत केलं. यावेळी माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज दादाराजे घाटगे, संजय देशपांडे उपाध्यक्ष, आर टी ओ एजंट महाराष्ट्र राज्य माजी सदस्य महागाव गणेश गोरे, माजी उपसरपंच अरुण मरगळे, युवा नेते प्रकाश मरगळे, नजीरभाई शेख, रामदास आखाडे, विशाल बोडरे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते.